आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा ICU trauma केंद्राबरोबरच बाईक अँब्युलन्सची सोय असणार आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात लाखो भाविक भक्त येतात. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीनं विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. पालखी मार्गावर 3 ते 5 किलोमीटर अंतरावर उपचारात्मक आणि प्रतिबंधक उपाययोजना म्हणून प्रथमोपचार केंद्र स्थापन करण्यात येत आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी, परिचर या ठिकाणी 24 तास सेवा देणार आहेत. तसंच पालखी मार्गावर यंदा प्रथमच 21 ICU trauma केंद्र असणार आहेत. या ठिकाणी ऑर्थोपेडिक सर्जन, अन्य फिजिशियन सर्जनची वैद्यकीय टीम असणार आहे. गर्दीच्या ठिकाणी 121 बाईक ॲम्ब्युलन्स, त्याचबरोबर आरोग्य दूतांची नेमणूक करण्यात आली आहे. दरम्यान यंदा आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना आरोग्याच्या सोयीसुविधांपासून अलिप्त राहू नये यासाठी वेगवेगळ्या उपाययोजनांची तयारी करण्यात आल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
उपचारात्मक उपाययोजनेमध्ये प्रत्येक 3 ते 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण प्रथमोपचार केंद्र स्थापन करणार आहोत. त्या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकारी, एक आरोग्य कर्मचारी आणि परिचर अशी टीम असणार आहे आणि 3 शिफ्टमध्ये ते काम करून 24/7 त्या ठिकाणी वारकरी भाविकांना आरोग्यसेवा पुरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहर, पंढरपूर ग्रामीण आणि माळशिरस ग्रामीण भागामध्ये 21 ICU trauma care unit आपण स्थापन करणार आहोत. त्या ठिकाणी ऑर्थोपेडिक सर्जन, फिजिशियन आणि अनास्थेसिओलॉजिस्ट यांची नेमणूक करण्यात आलेली आहे.